तुमचं कौतुक करतो ए शांत बसाना तुम्हाला झाल्यासारखं वाटतं का शांत लढाई शिका म्हणून सांगितलं ना तुम्हाला मॅ आपल्याला कोणाला यश आलं नाही आपल्याला इतकं गरीबाच्या पोराला यश आलेलं आहे कुणी काही बदग सांगा ऐकायचं नाही आता दुसरी गोष्ट विखे पटेल साहेब आमच्या पोराने येतं आम्हाला मुंबईत रस्ते सापडत नाही हे खरं आहे कोणत्या गल्लीत घुसावून कुंकून जावा तुमच्या आरटीओने पाच पाच हजाराचे फाईन टाकल्यावर वावर तरी हाय काम आमदोळ कायला सांगा बरं आमदोळ खरंच हाय का कोणत्या गल्लीत घडलं ते मध्ये म्हणजे इकडं झेडे लगेच काढा ना त्याचं काय ते ताज आहे घरच्या वड्यावर दंड झाले तर उदय सामंत साहेब म्हणले सगळे आम्ही मागं घेतो दंड घेतल्याने सगळे मागं घेतो आणि निर्णय अहो विजय झाला जे आर दिल्यावर तुम्ही विजय होणार आमचा जे आर दिल्यावर आता नाही उलट ते शांतते जाणार नाहीत तुमच्या टकोरावर सगळ्याच गुलाल टाकून जाणार ते मोकळे जाते का जे आर मानल ते शांतता वेगळी कोणची तुम्ही देत नाहीत थांबा रे तुम्ही देत नाहीत तर वरची ती रोष वेगळा पण ज्या दिवशी तुम्ही अंमलबाजवणी करून आम्हाला देणार आहेत मराठवाडा सगळा आरक्षणात जातोय खांदे आपला पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय त्यावेळेस आमचा आनंद गगनात्मा होणार नाही रुपया रुपया आम्ही गोळा करून आलेले लोक आहेत आणि हे जाताना शांततेत जाणार म्हणजे आनंद व्यक्त करीत जाणार आधी तुमच्या सगळ्या टोरा गोलाला टाकणार मग जाणार तसं जात नाही देऊ आणि आन त्याला आनंद म्हणू आपण त्याला आनंद म्हणू आपण त्याला हुलडबाजी नाही म्हणता येणार त्याला मुंबईत त्रास दिला म्हणता येणार नऊ वाजू तर तुम्हाला मुंबई खाली झालेली दिसत नऊ वाजू तर फक्त आता एकदा तुम्ही अंमलबजावणी आणि जे आर दिला की पोरं नाचत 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 मुंबईच्या बाहेर गेले तुम्हाला माहित नाही होणार तुम्ही जर म्हणले थांब मुंबई ते म्हणते नको मला जायचं गावाक हे आहे तुम्ही लवकर आता तुमचा पुन्हा एकदा मनापासून कौतुक आम्हाला जे आर आणून द्या तातडीनं अंबलबाजवणी द्या आम्ही सगळे पोरं सज्ज झालो तुमच्या सरकारच्या स्वागता आणखीन काय पाहिजे तुम्हाला आता पोरांना मंत्री मोदयानं सन्मानन वाटायला लावा पुन्हा ते वापस येते जे आर घेऊन नाही तिथंच बसून राहा जे आर घेऊन या काय तुम्हाला परत डिझेलचा प्रॉब्लेम आमका प्रॉब्लेम आपला डिझेल वाचन तेवढं पोरा एक मिनट ऐका ए पोरा ऐका हा म्हणून अरे तर याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला याच्यापेक्षा काय पाहिजे पोरावा आपल्याला याच्यापेक्षा काय पाहिजे हा म्हणू का खाली बसलेले मंडपातले ओके जिंकलो रे राजा वापू तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज अरे तर पाटील तुम्हाला बडो तर पाटील तुम्हाला बडाय आवाज असा पाहिजे सह्याद्रीला गेला पाहिजे तरंगे पाटील तुम्हाला बडा हम तुम्हारे साथ हय आज कळालं गरीबाची ताकत किती मोठी आहे पुरंदर क्षत्रिय कुलवतांश राजा श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय हे आवाज असा पाहिजे गणपती बाप्पा हरीवरती आवाज केला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज की अरे एक मराठा अरे एक मराठा गरंगे पाटील तू मागे बडो तू माझ्या बुड अरे मंत्र येत नाही धर्मवीर संभाजी थांबा एक मिनिट थांबा घोषणा ना मला बोलायचंय थोडं एक मिनिट थांबा कौतुक करतो ए शांत बसाना तुम्हाला झाल्यासारखं वाटतं का शांत लढाई शिका म्हणून सांगितलं तुम्हाला मॅ आपल्याला कोणाला यश आलं नाही आपल्याला इतकं गरीबाच्या पोराला यश आलेलं आहे कुणी का काही बदल सांगा ना ऐकायचं नाही आता दुसरी गोष्ट विखे साहेब पटेल साहेब आमच्या पोरांनी येतात आम्हाला मुंबईत रस्ते सापडत नाही हे खरंय कोणत्या गल्लीत घुचाम कुंकून जावा तुमच्या आरटीओने पाच पाच हजाराचे फाईन टाकल्यावर वावर तरी काम आमदे विकायला सांगा बरं आमदो खरंच का कोणत्या गल्लीत घडलं ते मध्ये इकडं आहे हा आर ते लगेच काढा ना ते तर काय ते ताज आहे दर ज्या दंड झाले तर उदय सामंत साहेब म्हणले सगळे आम्ही मागं घेतो दंड घेतल्याने सगळे माग घेतो आणि निर्णय अहो विजय झाला जे आर दिल्यावर तुम्ही विजय होणार आमचा जे आर दिल्यावर आता नाही उलट ते शांत ते जाणार नाहीत तुमच्या सगळे सगळ्याचा गुलाल टाकून जाणार आहे ते मोकळे जाते का जे आर मानल्यावर ते शांतता वेगळी कोणची तुम्ही देत नाहीत थांबा रे तुम्ही देत नाहीत तर वरची ती रोष वेगळा पण ज्या दिवशी तुम्ही अंमलबजावणी करून आम्हाला देणार आहेत मराठवाडा सगळा आरक्षणात जातोय खांदे आपला पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय त्यावेळेस आमचा आनंद गगनातमा होणार नाही रुपया रुपया आम्ही गोळा करून आलेले लोक आहेत आणि हे जाताना शांततेत जाणार म्हणजे आनंद व्यक्त करीत जाणार आधी तुमच्या सगळ्याच्या टकोरा रुगोला टाकणार मग जाणार तसं जात नाही देऊ आणि आन त्याला आनंद म्हणू आपण त्याला आनंद म्हणू आपण त्याला हुलडबाजी नाही म्हणता येणार त्याला मुंबईला त्रास दिला म्हणता येणार नऊ वाजू तर तुम्हाला मुंबई खाली झालेली दिसत नऊ वाजू तर फक्त आता एकदा तुम्ही अंमलबजावणी आणि जी आर दिला की पोरं नाचत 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 मुंबईच्या बाहेर गेले तुम्हाला माहित नाही होणार तुम्ही जर म्हणले थांब मुंबई ते म्हणते नको मला जायचं गावाकर हे रिअल तुम्ही लवकर आता तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक आम्हाला जी आर आणून द्या तातडीनं अंमलबजावणी द्या आम्ही सगळे पूर सज्ज झालो तुमच्या सरकारच्या स्वागतात आणखीन काय पाहिजे तुम्हाला आता पोरांना मंत्री मोदयांना सन्मानन वाटायला लावा पुन्हा ते वापस येते जी आर घेऊन नाही इथंच बसून राहा जी आर घेऊन या काय तुम्हाला येईल जा परत डिझेलचा प्रॉब्लेम आमका प्रॉब्लेम आपलं डिझेल वाचन तेवढं पाटील पाटील तील ए, पोराव एक मिनिट ऐका ए पोराव ऐका हा म्हणून तर याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला याच्यापेक्षा काय पाहिजे पोरावा आपल्याला याच्यापेक्षा काय पाहिजे हा म्हणू का खाली बसलेले मंडपातले ओके जिंकलो रे राजा वापू तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज की अरे तुम्हाला पाटील तुम्हाला सह्याद्रीला गेला पाहिजे जरा के पाटील तुम्हाला बडा हम तुम्हारे साथ हय लग आज कळाला व गरेबाई ताकद किती मोठी आहे तोंड पुरंदर क्षत्रिय कुलवतांश राजा धीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय हे आवाज असा पाहिजे गणपती बाप्पा आवाज केला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज की अरे एक मराठा अरे एक मराठा जर की पाटील तू मागे बढो तू माझ्या बुड अरे कोण बघता देत नाही अरे कोण बेत नाही धर्मवीर संभाजी महाराज एक मिनट थांबा घोषणा ना का तुम्हाला बोलायचंय थोडं एक मिनट थांबा दोन तुमचं कौतुक करतो ए शांत सांगा तुम्हाला झाल्यासारखं वाटतं का शांत लढाई शिका म्हणून सांगितलं तुम्हाला मॅ आपल्याला कोणाला यश आलं नाही आपल्याला इतकं गरीबाच्या पोराला यश आलेलं आहे कुणी काही बदलत सांगा ना ऐकायचं नाही आता दुसरी गोष्ट विखे पटेल साहेब आमच्या पोरांनी यत्ता आम्हाला मुंबईत रस्ते सापडत नाही हे खरं आहे कोणत्या गल्लीत घुसाम कोणकून जावा तुमच्या आरटीओने पाच पाच हजाराचे फाईन टाकल्यावर वावर तरी का आमदोळ विकायला सांगा बरं आमदोळ खरंच का कोणत्या गल्लीत घडलं ते म्हणजे इकडं आहे हा आर ते लगेच काढा ना तर काय ते ताज आहे बरं दंड झाले तर उदय सामंत साहेब म्हणले सगळे आम्ही मागं घेतो दंड घेतल्याने सगळे मागं घेतो आणि निर्णय अहो विजय झाला जे आर दिल्यावर तुम्ही विजय होणार आमचा जे आर दिल्यावर आता नाही उलट ते शांत ते जाणार नाहीत तुमच्या टकोरावर सगळ्याचा गुलाल टाकून जाणार ते मोकळे जाते का जे आर मानल्यावर ते शांतता वेगळी कोणची तुम्ही देत नाहीत थांबा रे तुम्ही देत नाहीत तर वरची ती रोष वेगळा पण ज्या दिवशी तुम्ही अंमलबजावणी करून आम्हाला देणार आहेत मराठवाडा सगळा आरक्षणात जातोय खांदे आपला पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय त्यावेळेस आमचा आनंद गगनात्मा होणार नाही रुपया रुपया आम्ही गोळा करून आलेले लोक आहेत आणि हे जाताना शांततेत जाणार म्हणजे आनंद व्यक्त करीत जाणार आधी तुमच्या सगळ्याच्या टपुरा गोला टाकणार मग जाणार तसं जात नाही देऊ आणि आन त्याला आनंद म्हणू आपण त्याला आनंद म्हणू आपण त्याला हुलडबाजी नाही म्हणता येणार त्याला मुंबईत त्रास दिला म्हणता येणार नऊ वाजू तर तुम्हाला मुंबई खाली झालेली दिसत नऊ वाज तर फक्त आता एकदा तुम्ही अंमलबजावणी आणि जे आर दिला की पोरं नाचत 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 मुंबईच्या बाहेर गेले मा तुम्हाला माहित नाही होणार तुम्ही जर म्हणले थांब मुंबई ते म्हणते नको मला जायचं गावाकर हे रिअल तुम्ही लवकर आता तुमचा पुन्हा एकदा मनापासून कौतुक आम्हाला जी आर आणून द्या तातडीनं अंमलबजावणी द्या आम्ही सगळे पोरं सज्ज झालो तुमच्या सरकारच्या स्वागता आणखीन काय पाहिजे तुम्हाला आता पोरांना मंत्री मोदयांना सन्मानन वाटायला लावा पुन्हा ते वापस ते जी आर घेऊन नाही इथंच बसून राहा जे आर घेऊन या काय तुम्हाला परत डिझेलचा प्रॉब्लेम आमका प्रॉब्लेम आपला डिझेल वाचन तेवढं पाटील पोरा होयका एक मिनट ऐका ए पोराव ऐका हा म्हणून अरे तर याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला याच्यापेक्षा काय पाहिजे पोरावा आपल्याला याच्यापेक्षा काय पाहिजे हा म्हणू का खाली बसलेले मंडपातले ओके जिंकलो रे राजा आपण तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज की अरे एक कळाटा दरणगे पाटील तुमागे बडा दरणगे पाटील तुमागे बडा हम तुम्हारे साथ है। ए आवाज असा पाहिजे सैयद्री लगेला लग पाहिजे दरणगे पाटील तुमागे बडा हम तुम्हारे साथ हाय आज कळालो व गरिबाची ताकत किती मोठी आहे प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतांश राजाधिराज जी श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय हे आवाज असा पाहिजे गणपती बाप्पा हरीवरती आवाज केला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज अरे एक मराठा अरे एक मराठा रंगे पाटील तू मागे बडो तू माझ्या बडो अरे कोण म्हणता देत नाही अरे कोण म्हणता येत नाही धर्मवीर संभाजी महाराज थांबा रे ए, थांबा एक मिनिट थांबा घोषणा लागायची मला बोलायचंय थोडं एक मिनिट थांबा दोन चार जण वाच तुमचं कौतुक करतो गुणुतु। गुणुतु। गुणुतु गुणुतु। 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 ए, शांत बसाना तुम्हाला झाल्यासारखं वाटतं का शांत लढाई शिका म्हणून सांगितलं ना तुम्हाला मॅ आपल्याला कुणाला यश आलं नाही आपल्याला इतकं गरिबाच्या पोराला यश आलेलं आहे कुणी काही बदग सांगा ना ऐकायचं नाही आता दुसरी गोष्ट विखे साहेब पाटील साहेब आमच्या पोरांनी येता आम्हाला मुंबईत रस्ते सापडत नाही हे खरं आहे कोणत्या गल्लीत घुसाम कोणकोण जावा तुमच्या आरटीओने पाच पाच हजाराचे फाईन टाकल्यावर वावर तरी आहे आम का आमदेव विकायला सांगा बरं आमदो खरंच हाय का कोणत्या गल्लीत घडलं ते मध्ये इकडं आहे हा आर ते लगेच काढा ना ते तर काय ते ताज आहे घरच्या एवढ्यावर दंड झाले तर उदय सामंत साहेब म्हणले सगळे आम्ही मागं घेतो दंड घेतल्याने सगळे मागं घेतो आणि निर्णय अहो विजय झाला जे आर दिल्यावर तुम्ही विजय होणार आमचा जे आर दिल्यावर आता नाही उलट ते शांत ते जाणार नाहीत तुमच्या ना। टकोरावर सगळ्याचा गुलाल टाकून जाणार आहे ते मोकळे करते का जे आर मानल्यावर ते शांतता वेगळी कोणची तुम्ही देत नाहीत थांबा रे तुम्ही देत नाहीत तर वरची ती रोष वेगळा Penjahat jya divase to me